नमस्कार, स्वागत आहे आपले Jay Shetakari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत कांदा अनुदानापासून हजारो शेतकरी वंचित राहणार याविषयी सविस्तर व्हिडिओ बघूया. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कांदा उत्पादक शेतकऱ्यांना शासनाने फेब्रुवारीपर्यंत अनुदान जाहीर केले आहे. ते मिळवण्यासाठी एकतीस मार्चपर्यंत कागदपत्र देण्याची मुदत आहे. मात्र सर्व्हर डाऊनमुळे शेतकऱ्यांना सातबारा मिळत नाही. त्यामुळे हजारो शेतकरी अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. ऑनलाईनच्या जमान्यातही शेतकरी सातबाऱ्यापासून वंचित राहत असल्याने तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. कांद्याला चांगला भाव मिळत नसल्याने शेतकरी मेटाकुटीस आला आहे. उत्पादन खर्च निघणे अवघड झाले आहे. या परिस्थितीत मदत म्हणून शासनाने कांदा उत्पादक शेतकऱ्यांना प्रति क्विंटल दोनशे रुपये अनुदान जाहीर केले. पहिल्या टप्प्यात डिसेंबर ते नंतर फेब्रुवारीपर्यंत देण्याचे ठरविले. त्यासाठी एकतीस मार्चपर्यंत संबंधित बाजार समितीमध्ये कागदपत्रे जमा करण्याची मुदत वाढवण्यात आली आहे. मात्र गेल्या काही दिवसापासून तलाठी कार्यालयातील सर्व्हर बंद चालूच्या परिस्थितीमुळे शेतकऱ्यांना सात बारा मिळणे अवघड झाले आहे. फेब्रुवारी महिन्यात कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना एकतीस मार्चपर्यंत कागदपत्र जमा करण्याची मुदत आहे. ती संपत आली तरी तलाठी कार्यालयाभोवती सातबारा मिळण्यासाठी गर्दी तशीच आहे. दिवस दिवस कार्यालयात थांबूनही सातबारा मिळत नसल्याने शेतकरी वर्गामध्ये तीव्र संताप निर्माण झाला आहे. आज तारीख एकतीस कागदपत्र जमा करण्याची शेवटची मुदत आहे. मात्र गेल्या दोन दिवसापासून ठप्प असलेली सर्व्हर सेवा आणखी काही काळापर्यंत बंद राहणार असल्याची चर्चा आहे. त्यात शेतकऱ्यांना सर्व्हर डाऊनचा अडथळा येत आहे. त्यामुळे जिल्हाभरातील हजारो शेतकरी कांदा अनुदानापासून वंचित राहण्याची शक्यता आहे. जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल तर ह्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.